आज तुम्हे जिंदा नहीं छोड़ूंगा, गोरक्षकांवर ट्रक चालवणाऱ्या टोळीचा कहर. आज जिंदा नहीं छोड़ूंगा, ट्रक चालकाची उघड धमकी, नगर हादरलं. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंशीय जनावरांची निर्दयी वाहतूक करणाऱ्या टोळीचा भांडाफोड झाला आहे. बेल्हे येथून निघालेला एम एच शेहेचाळीस ए आर त्रेसष्ट पंच्याऐंशी हा टाटा ट्रक नगरकडे येत असताना बजरंग दल आणि भारतीय कृषी गोसेवा संघाचे गोरक्षक कार्यकर्ते यांनी या ट्रकचा पाठलाग केला. ट्रकमध्ये सतरा जर्सी जातीच्या गायींना दाटीवाटीने अन्न पाणी न देता कत्तलीसाठी नेत असल्याचे उघड झाले. रात्री साडे अकराच्या सुमारास सुरू झालेला हा थरार पहाटे तीन वाजेपर्यंत चालला. ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यावर चालकाने थेट ट्रक घालून आज मालिकने फुल परमिशन दिया है, आज तुम्हे जिंदा नहीं छोडूंगा असं ओरडत हल्ला केला. यात गोरक्षक सतीश मोरे जखमी झाले तर आरोपी ट्रक सोडून पळून गेले. ट्रकने मॅक कंपनीच्या कंपाऊंडला धडक दिल्याने भिंतीचेही नुकसान झाले. या ट्रकमधील चार गायी मृत अवस्थेत सापडल्या असून उर्वरित तेरा गायींना अत्यंत क्रूरतेने ठेवण्यात आले होते. पोलिसांनी पंचांसमक्ष तपासणी केली असता सदर मालमत्तेची एकूण किंमत सुमारे अकरा लाख सत्तर हजार रुपये असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी नाझीम उर्फ पापा गुलाब बेपारी, खालिद इब्राहिम कुरेशी आणि फिरोज रशीद शेख या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून ट्रक जप्त करण्यात आला आहे. नगरमध्ये गोवंशीय तस्करीच्या या धक्कादायक घटनेने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गायींच्या नावाने हिंदू भावनांचा अपमान आणि पोलिसांची कारवाई म्हणजे लोकांच्या श्रद्धेचा विजय असा सूर आता नागरिकांमध्ये उमटतो आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.